चार्ज फ्रेम व्हायला पाहिजे मागच्या वेळेस कोर्ट रजेवर असल्यामुळं ती तारीख पुढं दिलेली होती ती तारीख आज आहे आणि आजच्या सुनावणीत ज्या काही प्रोसेस आहेत जे काही आरोपींच्या वकिलांनी जे काही मागणी केलेली आहे किंवा जे काही ॲप्लिकेशन दिलेले आहेत त्यावर आज रितसर सुनावणी होईल आणि ते आपण बघणार आहोत मात्र मागच्या वेळेस तुम्ही म्हटलं होतं काही मागण्या देखील करणार होतात आणि दादांकडे देखील पत्र देणार होतात सात सात तारखेला जी सुनावणी त्या संदर्भात तुम्ही केलं होतं आज अजितदाकडे काही मागणी करणार आहात का आता अजितदा पण आहेत आणि सुनावणी पण आहे नाही आज तसं काही म्हणजे नियोजन नाही आहे कारण का ज्या मागण्या आपण दोन एप्रिलला दिलेल्या आहेत अजितदादांना त्यावर जास्त काही कारवाई झालेली नाही किंवा जे काही आता घडतंय सध्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत जे काही ही हत्या अमानुषपणे झालेली आहे त्यावर कडक शासन झालं पाहिजे कडक कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आम्ही मागतो त्यांनी जरी अर्ज केलेला असला तरी त्याच आरोपीचा अर्ज आहे की मला लातूर येथील जेलमध्ये ठेवण्यात यावं म्हणून तो अर्ज जे अधिकारी आहेत जे वकील साहेब आहेत त्यांनी मागच्या वेळेस दाखवला होता आणि जे काय ॲप्लिकेशन आलेले आहेत कोर्टामध्ये त्याचं रीतसर आज सुनावणी होईल मात्र आपण म्हणणं मांडलं जाणार आहे आणि ते आता आम्ही मांडत आहोत आता सध्या या आठ दिवसातली पंधरा दिवसातली अपडेट आम्ही घेतलेली नाही परंतु जे काही रितसर कोर्टातून आम्हाला तिथल्या ज्या काही अपडेट पाहिजे आहेत किंवा तिथले काही सी सी टी व्ही फुटेज आहेत त्याचा अर्ज आम्ही दिलेला आहे त्या लवकरच सी सी टी व्ही फुटेज आम्हाला येतील आणि मग आम्ही त्याच्यात काय सी सी टी व्हीमध्ये आले ते तुमच्याकडे व्यक्त होऊ